चिंचवे शिवारात राहूड घाटाच्या पायथ्याला ट्रकचा टायर फुटल्याने ट्रकची कंटेनर व डिव्हायडरला धडक, सुदैवाने जीवितहानी नाही. आज शनिवार दिनांक 13 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर चिंचवे शिवारात राहूड घाटाच्या पायथ्याला तीव्र उतारावर नाशिकहून मालेगावच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकचा टायर फुटल्याने सदर ट्रकने रस्त्याच्या बाजूला असलेले लोखंडी बॅरिकेड्सला तोडत समोरून जाणारा ट्रक कंटेनर क्रमांक RJ 11 GC 1404ला धडक देत रस्त्याच्या मध्यभागी असलेल्या डिव्हायडरला धडक दिली. सुदैवाने या अपघात कुठलाही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनांचे नुकसान झाल्याचे प्रथमदर्शनी सांगण्यात आले आहे. अपघाताचे वृत्त समजताच सोमा टोल कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी हजर होत वाहतूक सुरळीत करण्यास मदत केली. या ठिकाणी तीव्र उतारावर वारंवार अपघात होत असतात, तरी प्रशासन योग्य ती दखल घेत नसून अजून किती जीव घेणार, तरी सदर जागेवर योग्य नियोजन करण्याची मागणी चिंचवे परिसरातील नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.